आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वनोली जवळ झालेल्या दुचाकी व बसच्या भीषण अपघातात तीन युवकांचा जागीच मृत्यू. विरगाव साक्री साक्री शिर्डी महामार्गावरील वनोली गावाजवळ ST bus व अज्ञात मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात होऊन तीन मोटरसायकल स्वारांचा जागीच मृत्यू झालाय. ताहराबादकडून येणाऱ्या बस क्रमांक MH 41 X 8849 Nandurbar Vasai या बसला हॉटेल अधिरा जवळील वळण रस्त्यावर समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 18 4124 या FZ 5 या मोटरसायकलला स्वाराचा ताबा सुटल्याने ते तिघेही बसच्या पुढच्या ड्रायव्हर जवळील चाकाजवळ जोरदार जाऊन आदळल्याने तिघांचा जागीच मृत्यू झालाय. तिघांची अवस्था अतिशय बिकट झाली होती. त्यांचा मृतदेह अक्षरशः छिन्न विच्छिन्न झालाय. तर मोटरसायकल स्वाराचा वेग एवढा भयंकर होता की अर्धा मीटर सायकल STच्या मशीनमध्ये अडकली. या घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. यावेळी पोलीस निरीक्षक योगेश पाटील, विरगावचे ज्ञानेश्वर देवरे, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह तातडीने सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. यावेळी सुमारे 1 किलोमीटर पर्यंत वाहतूक खोळंबली होती. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भांबरे.